मित्रांनो नमस्कार, नाव एकनाथ पाटील. आज आलेलो आहे मी तालुका पैठण येथील, तर जो संभाजीनगर जिल्हा 16, तर 5, 7, 8 जिल्ह्यामधून मला जे कॉल चालू आहेत 8 दिवसापासून एक व्हिडिओवरून, आणि प्रत्येकाचं फक्त एकच विषय आहे, तर सर अद्रकीमध्ये सड लागली आहे आणि सड 100% स्टॉप होईल का, 100% थांबते का? आपला जो अगोदरचा व्हिडिओ त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे की 12 तासामध्ये अद्रक जागेवर स्टॉप होते, सड थांबते असं नाही, जागेवरती स्टॉप होते, म्हणजे सड लागली असेल तर जागेवर स्टॉप होते. आपण आता विचारणार आहेत ते खरंच स्टॉप होते की नाही होते. आपण जिथं प्रोडक्ट दिलं होतं, दिलं कोणत्या दिवशी आणि प्रोडक्ट सोडून किती दिवस झाले आणि बदल काय घडलेला आहे, आपण डायरेक्ट शेतकऱ्यासोबत मुलाखत घेऊन आणि डायरेक्ट अद्रक दाखवणार आहे त्याच्यामध्ये बदल काय घडला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव सर आपलं? काय नाव आपलं?
अशोक निवृत्ती इलक.
हां, तालुका?
तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
ओके. तर सर काय प्रॉब्लेम होता अद्रकीमध्ये तुमच्या?
सर याच्यात सड लागली होती बा. मी एक औषध माझ्या हिशोबाने सोडलं होतं.
हां.
तर त्याच्यात 3-4 दिवसात असे स्पॉट वाटायला लागले.
अच्छा, हां हां.
हां, तर तुमचा एक व्हिडिओ पाहिला मी.
अच्छा.
आणि त्या व्हिडिओमध्ये 12 घंट्यात कव्हर होईल किंवा थांबल असं ऐकलं होतं.
ऐकलं होतं, हां.
आणि त्यानंतर तुमचं प्रॉडक्ट तुम्ही जे दिलेले होते त्या शेतकऱ्याला कॉल केले.
हां.
त्यांच्याकडून थोडी माहिती घेतली.
ओके.
आणि मग तुम्हाला कॉल केला.
बरं, तर तुम्ही प्रोडक्ट कधी घेतले सर माझ्याकडून?
तुमच्याकडून प्रॉडक्ट मागच्या मंगळवारी.
मंगळवारी. मंगळवारी घेतले. ओके, ठीक आहे.
आणि
बरं, मंगळवारी प्रोडक्ट घेतल्यानंतर तुम्ही प्रोडक्ट सोडले कधी?
बुधवारी.
बुधवारी. बरं, तुम्हाला सोडल्यानंतर या स्पॉटवरती काय बदल वाटला?
जागेवर थांबलं साहेब ते.
जागेवर. आता मित्रांनो आपण बघू शकता इथं अद्रक लागलेली होती, बरोबर. हे जे स्पॉट आहेत, आता इथून पुढे जर तुम्ही बघितलं तर कुठेच पुढे लागलेलं नाही आहे. इथून इकडे बघितलं तर इकडे पण कुठेच नाही आहे. आणि हा जो एरिया होता जिथं लागलेली होती, आज तुम्ही बघू शकता हे जे स्टम आहे ते पिवळे झाले होते, बरोबर सर?
हो.
हां, हे पूर्ण ग्रीनरी आलेली आहे. म्हणजे टोटल जे स्टम लागले होते, जे तुमचे 30%, 40%, 20% जे प्रॉब्लेम असतील, हे प्रॉब्लेम जागेवर तुरंत थांबतात आणि परत अद्रकीमध्ये परत बदल होतो, जशी तुमची आहे तशी, बरोबर. तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगणार दादा?
बाकी शेतकऱ्याला माझं एकच विनंती आहे की प्रॉडक्ट योग्य आहे.
हां.
आणि जो शेतकरी सडीसाठी परेशान झालेला आहे त्यांनी बूस्टर, ॲक्टिवेटर आणि सीड कॅप, असे तिन्ही प्रॉडक्ट सोडले.
ॲक्टिवेटर, सीडकेअर, हां, असे तिघी प्रोडक्ट, बरोबर.
सोडण्यापेक्षा ड्रिपनं सोडण्यापेक्षा जर त्याची ड्रिंचिंग केली, मी स्वतः ड्रिंचिंग केली आहे आणि ड्रिंचिंगचा रिझल्ट एकदम टॉप आहे.
हां, बरोबर, ओके. तर सर तुमचा नंबर तुम्ही देऊ शकता?
हो.
बरं, काय नंबर सर आपला? नाव आणि नंबर सांगा.
अशोक निवृत्ती इलग, मोबाईल नंबर 9850721733.
ओके, धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ बघितल्यानंतर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि जे शेतकरी प्रॉब्लेममध्ये असतील त्यांना 100% व्हिडिओ पाठवा. नमस्कार.
नमस्कार.